तर तदनंतर माझ्यापाशी जा म्हणते आहे.
मग आईच्या भैरवाची जर मी मुक्तता करू यासाठी एक काम कर, अगोदर मला आशीर्वाद दे.
हा. मुळीच नाही.
मग आशीर्वाद दे नाही तर भैरवाची मुक्तता करणार नाही.
कुणाला सांगतो? कुणाला सांगतो
सांगतोय भैरवाची मुक्तता सांगतोय, भैरवाची मुक्तता करणार नाही, आशीर्वाद अगोदर दे.
या हिंगळा काय वाटलं मच्छिंद्रनाथ?
काय करणार? काय करणार?
हाच उपदेश तुम्ही जगाला करता.
अगं याचा विचार तू करू नकोस. कलियुगात कार्य देवतानं आमच्या हाती दिलं, त्याचा विचार तू करू नकोस. ती जबाबदारी आमची आहे.
तुमची आहे.
तुझ्या भैरवाची काय?
मग मला सांग, तू जर श्रेष्ठ आहे, तू जर शक्तिवान भक्तिवान जर आहे तर माझ्यापाशी का आलास?
याला कारण
का आलास माझ्या चरणापाशी?
तुझ्या एक काम कर, तुला जर आशीर्वाद द्यायचा नसेल, तुला जर आशीर्वाद द्यायचा नसेल, मंदिरातील जागा खाली कर.
हे उत्तर. कुणाला सांगतो आहे?
आता बोल, आता बोल.
या या देवतेला.
आशीर्वाद.
अरे काय तुझी हिंमत दाखवून ठेवली आहे?
तू भक्त.
देवतेवर मात तू करू शकत नाही.
आता तू जास्त बोलतेस तर आता तुला जाग्यावर आणते पहा. तुला आता जाग्यावर कशी आणते पहा. तू मंदिरात जी आहेस ती भक्ताला दर्शन देण्यासाठी की दर्शन न देण्यासाठी?
अरे त्या योग्यतेचा भक्त असावा पाहिजे.
योग्यता.
हा.
मग नाथाना
जबरदस्त घुसून माझ्या मंदिरात प्रवेश केला.
हे जे गोपाल कृष्णानं थांब थांब, बोल मध्ये.
मान्य आहे.
गोपाल कृष्णानं नाथांच्या हाती जे कार्य दिलं ते नाथांची योग्यता होती म्हणून कलियुगात कार्य दिलं.
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे.
मी विचारतो तेवढ्याच सांग आता, नाही तर बोलू नको.
पण मला सांग बाळ मच्छिंद्रनाथ, मला सांग,
हा हा, मला सांग नको, मी सांगतो ते सांग.
तू त्या भैरवाला चिकटवून ठेवला, तुला कोणी अधिकार दिला?
हा, काय?
माझ्या द्वाररक्षकाला चिकटवून ठेवण्याचा अधिकार तुला कोणी दिला?
भस्माचा उपयोग करण्यासाठी, हा, या भस्माचा उपयोग करण्यासाठी कलियुगात भस्म वापरण्याचं कार्य नाथांना कुणी घ्यायला सांगितलं?
लक्षात ठेव,
सांग आता, तू सांग, कुणी घ्यायला सांगितलं? आता सांग, सांग आता कुणी घ्यायला सांगितलं ते सांग.
भस्माचा भय मला घालतो हो.
तू जास्त बोलते.
भस्माचा भय मातेला घालतो आहे.
आता घे शास्त्र. जास्त बोलला आशीर्वाद दे, नाही तर भैरवाची मुक्तता करणार नाही.
जबरदस्त चालेल,
दे आशीर्वाद, आणि आशीर्वाद दे.
आशीर्वाद मिळेल.
कशानं तू ऐकणारा नव्हे. मी पूर्णपणे तुला ओळखते आहे, म्हणून तुला तसा मी सोडणार नव्हे.
काय करणार?
ही माता, ही हिंगळादेवी माता आता तुझी कसोटी घेणार.
माझी कसोटी?
हा.
आई, तू माझी कसोटी, तुला ज्या पद्धतीनं कसोटी घ्यायची आहे ना,
हा,
त्या पद्धतीनं तू कसोटी घेऊ शकते. आणि आई, माझी इच्छा आहे अजूनही, अजूनही माझी कसोटी घेणारीच व्यक्ती मला समोर पाहिजे.
बोल. मी आहे ना, चिंता करू नको.
हा.
ही माता, तुझी माता तुझ्या समोर उभी आहे.
मग मला सांग, आता जी माझी कसोटी तू घेणार, ती कशा तऱ्हेनं कसोटी घ्यायची आहे?
हा, तो पहा समोर दिसणारा भला मोठा डोंगर.
भला मोठा डोंगर.
तो भला मोठा डोंगर घे तुझ्या हातावर उचलून.
हा.
पण लक्षात असू द्या,
काय?
तो भला मोठा डोंगर तुझ्या हातावर उचलून घे, पण लक्षात असू द्या, तिळभर सुद्धा माती खाली पडू देऊ नको.
ही माझी कसोटी?
हा.
हा समोर दिसणारा भला मोठा डोंगर, हा दिसणारा भला मोठा डोंगर या मच्छिंद्रनाथानं आपल्या हातावर घेतला पाहिजे. आणि तो डोंगर हातावर घेतल्यानंतर त्या डोंगराची तिळभरही माती ही भूमीवर पडताय कामा नये.
खाली पडू देऊ नको.
आई.
हा, बोल बाळ.
हे जर माझ्यानं शक्य झालं,
हा,
तर तू मला आशीर्वाद देणार?
जरूर, चिंता करू नको.
मी तुझ्या कसोटीला उतरलो तर तू आशीर्वाद देणार?
आशीर्वादात नव्हे तर सर्वात श्रेष्ठ उच्च पदाचा मान ही हिंगळादेवी माता तुला देईल. तू जर कसोटीला उतरलास.
आपल्या हातावर घेतला.
अरे बाप रे, बाळ मच्छिंद्रनाथ, बाळ मच्छिंद्रनाथ, हो शांत हो. पण तत्पूर्वी एक काम कर. हा डोंगर ज्या जाग्यावर होत पुन्हा त्या जाग्यावर नेऊन ठेव. धन्य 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 बाळ. बाळ, शुभ आशीर्वाद. धन्य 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 आहेस तू बाळ, धन्य आहे. शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद. पण बाळ मच्छिंद्रनाथ, अजूनही या तुझ्या मातेच्या मनाचं समाधान झालेलं नाही.
बोल, काय बोलताय?
म्हणून ये ये माझ्या या मृदू मांडीवर बाई, ये माझ्या मांडीवर बाळ.
काय तुझ्या मांडीवर मच्छिंद्रनाथा, मच्छिंद्रनाथाला.
अरे बाळ ये. ये माझ्या ये. हो बाळ ये. दिगंबरा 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 दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
शुभ आशीर्वाद, शुभ आशीर्वाद बाळ.